हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? संध्याकाळचं टायमिंग किती झाले बघा, दिसते ते घड्याळ दिसत नाहीत, दिसलं? सात वाजलेले आहेत. आपण इथं मोठं घड्याळ घेऊया. तर सात वाजलेत. अरुण चहा दिलाय मला. चहा बघा, आता बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या आहेत म्हणून म्हटलं पहिला ते घेऊन यावं. सोबत संक्रांती संक्रांती आणायची आहेत मेन म्हणजे, कारण शनिवार रविवार दोन दिवस आहेत. सोमवारी तर आहे भोगी. मला आता जस्ट एक कमेंट होती की ताई भोगीची भाजी जी आहे ती चुलीवर बनवून बघूया आता कसं होतंय काय होतंय. खूप सकाळी बनवावं लागणार ते, नाहीतर काय होतं माहिती आहे का, दुपार असं दहाच्या पुढं वगैरे बनवायला गेलं किंवा नऊच्या उनले भरपूर लागते. आता झालं संक्रांत झाली की बऱ्यापैकी उन्हाळा, ते शिमगा असतो ना, शिमगा शिमगा झालं की थंडी संपते आणि उन्हाळा सुरू होतो.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि हा मोमरासनी खूप सारं प्रेम आणि खूप साऱ्या मेवण्यासनी खूप सारं प्रेम.
बर, मला सांगा आता संक्रांत आहे, बायकोला काय आहे संक्रांतीचं?
सण काय सगळं बायकोलाच आहेत का?
संक्रांत बायकांचीच आहे, आम्ही कसं तुमच्या नावानं वळसून घ्यायचं?
हां ठीक. आणि ते पुरुषासनी काय आहे का नाही?
काय नाही, फक्त आपलं किसारी कमा करायचं.
तर पुरुषांनी फक्त खिसा रिकामा करायचा.
हा
ठीक, घेऊया. वंशे जेवढं काय खर्च असेल ते माझा.
काय ते बुट लुड ते बुळकी.
आता वाण घेणार नाही का?
हा
मग वाणाचा खर्च माझा नाही का?
बर, मला विचारते, मला वाण वाटायला घ्यायचंय, मला काय आहे का नाही?
त्यातलं एक वाण तुला.
माझे ड्रेस शिवायला टाकायचे पडलेले आहेत. कधी तुम्हाला टाइम मिळतोय? ड्रेस कधी मुंबईला आणलेले आहेत बघा, तुम्ही विचार करा. ते तेव्हाचे ड्रेस अजून आहेत, म्हणजे अजून एकही शिवलेला नाही. ती जी शिरोलीच्या ताईनं मला कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिचं दोन तीन वेळा मॅसेजिंग झालं की ताई कधी येते कधी येते. आमच्या वेळेच्या ह्यानं दादाला तिकडच्या साईडला जायला तेवढा वेळ नाही. जसं म्हणतात ना की थोडंसं अंतरावर आहे ना ते, त्यामुळे तिकडे जायला वेळ मिळेना. आणि ते वेळेपायी त्यांच्याकडे टाकायचं म्हणून एवढा दिवस मी थांबलेले आहे. आणि आता इथं लोकलमध्ये जवळपास आहेत, पण म्हणलं की बघूया आपण तिकडं म्हण म्हणजे तिकडे जाऊन आपण टाकलेलं बरं. पण मला काय जायचं होतंय न होतंय माहीत नाही आहे. आता ह्यांची कामं तर तुम्ही तर आता म्हणजे फ्रीमध्ये जास्त नाही आहेच, हा असा प्रॉब्लेम आहे बघा. बघूया आता काय होतंय. कारण कसं होतंय बघा, ठराविक काही ड्रेस आणि चिवणं ड्रेस जेवढे घेतले तेवढे सगळे फिटिंग केलेले, ते उसवत कोण बसायचं. आणि त्यात शिवानीनं मारताना टिपा आतनं तीन तीन टिप्पा मारले. टिप्पा कशा मारलेल्या आहेत असे एका ह्याच्या लाईनमधनं म्हणजे एकाच टिपावर टिपा नाही आहेत, तीन टप्प्यात म्हणजे तीन तीन जागी अशा तीन तीन शिलाई आहेत. आता ते तीन तीन शिलाई कधी हाताचं ते कधी उसवत बसू, ते उसवत बसवायचं म्हणलं तर जाईल माझ्या मते दिवस चार पाच ड्रेसला. त्यामुळे मी आपलं चालू केलं एक दोन ड्रेसवर. तो निळा कलरचा जो आहे तो घालावा म्हणते, तर ते पण असं झालेलं आहे किट्टोचं. दोन हजार चोवीस गेलेलं आहे, दोन हजार पंचवीस जे आहे ते सुरू झालेलं आहे. न्यू इयरमध्ये बऱ्याच जणांचं काय काय एक रेज्युलेशन ठरलेलं असतं, बरेच जण घेतात की बाबा हां मी आता स्पोर्ट म्हणा किंवा फिरणं म्हणा किंवा आणि जे काय असं प्रत्येकजण एक काय काय घेत असतं. तसं मी माझ्यासाठी कुठलंही रेज्युलेशन घेतलेलं नाही, पण हो माझ्यासाठी मी असं एक हे ठरवलेलं आहे की मला स्वतःसाठी मला स्वतःसाठी विचार करायचा आहे किंवा मला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे. स्वतःला वेळ देणं म्हणा किंवा स्वतःची हेल्थ चांगली सांभाळणं म्हणा किंवा आता स्वतःसाठी म्हणल्यावर खूप सारे असतात की जसं की आता बघा इकडे आल्यापासून एवढा वर्कलोड वाढलेला आहे. स्वतःसाठी म्हणल्यावर तुम्ही म्हणचाल काय काय, एक म्हणजे बघा स्वतःसाठी म्हणल्यावर एक म्हणजे आपलं डाएट. जसं तुम्ही बघताय की परवा पण कमेंट भरपूर होते की ताई तुझं वजन वाढण्यासाठी तू जे काय केलं त्याच्यापेक्षा आता वजन कमी करण्यासाठी तू काय काय करू शकते. तर त्याच्यामध्ये भरपूर सारं आहे की एक्सरसाइज वगैरे आहेत, काही व्यायामाचे प्रकार बऱ्याच जणांनी सांगितले, त्या पण गोष्टी येतात. स्किन, आपली जी स्किन आहे तिची पण काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर गोष्टी मी ह्यावर्षी माझ्यासाठी स्वतःसाठी ठरवलेल्या आहेत. बरं बऱ्याच जणांचं काय होतं ना की बरेच जण फिरायला जातात, बाहेर जातात, त्यावेळेला ना काय होतं की आता तुम्ही बघा एखाद्या जागी फिरायला गेला, वेगवेगळं फूड खाता, सगळं खाता, त्यामध्ये तुमच्या डाएटची पूर्ण वाट लागते तिथं. दिवाळीपासून ना जे रुटीन जे आहे तेवढं बिझी चालू आहे, कारण दीपावलीचे सण सुरू झाले, पुन्हा बाहेर येणं जाणं सुरू झालं, पै पाहुणे नातेवाईक गाव हे ते. आता जसं जानेवारी आलेलं आहे, जानेवारीमध्ये सुद्धा आपण आता सणासुदीच असतो, बऱ्याच वेळी जातो, बरेच जण फिरायला जातात. मी तर तसं कुठं फिरायला गेलेले नाहीये, पण माझा असं प्लॅन आहे तर आता सध्या कुठे गावाला वगैरे जायचे हे ते. या सगळ्यामध्ये ना थोडंसं म्हणजे म्हणतात ना की स्किनचं जे असतं ना, आपल्या स्किनची काळजी घेणं वगैरे, ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या पण राहून गेलेल्या आहेत. जो पण बऱ्याच वेळेला राहू शकतो. मी एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये बघते, भले माझं स्किन केअर रुटीन जे आहे ते राहू दे, खाण्यापिण्यात मी आरबट चरबट काही खाऊ दे, पण माझ्या स्किनमध्ये जास्त प्रमाणात कुठलाही वाईट परिणाम होत नाही. एवढा दिवस झालं, गेली दोन वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे. जसं आता आपल्या म्हणजे बायकांचं म्हणा किंवा काही मुलींचं म्हणा, आपली स्किन जर चांगली असेल तर थोडंसं एक आत्मविश्वास जो असतो तो चांगला असतो. कुठेही आपली स्किन जर असं म्हणजे थोडं मोड्या, पुरळ, डार्क सर्कल असं भरपूर साऱ्या गोष्टी असतात, ते जर नसेल आणि हेल्दी असेल ना, गोष्टींची खूप ही असतं की माझी स्किन जी आहे ती छान राहावी, हेल्दी राहावी. असं बघितलेलं आहे काही रील्स म्हणा, काही अशा गोष्टीमध्ये बघितले ना, काही काही एवढे खतरनाक मोड्या वगैरे येतात आणि ज्या वेळेला त्याचा सामना करावा लागतो ते त्याच्यापेक्षाही भयंकर आहे. क्युअर स्किनचे जे प्रोडक्ट आहेत ते खूप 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 बेस्ट आहे. माझे जे जे डॉक्टर आहेत ते एक तर सर्टिफाईड डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांचा जो काही सल्ला असेल तो माझ्यासाठी बेस्ट आहे. माझ्या स्किनला काय गरजेचं आहे, माझ्यासाठी काय गरजेचं आहे, कारण जे काय आपल्या फोटोचं स्कॅनिंग वगैरे होतं ना ते ए आय माध्यमातून होतं. म्हणजे एक प्रॉपर ज्यावेळेला आपले फोटो त्यांच्याकडे जातात, जसं की आता बघा क्युअर स्किन ॲप कोणी डाउनलोड केला असेल नसेल तर ज्यावेळेला आपण डाउनलोड करतो त्याच्यानंतर खूप साऱ्या डॉक्टरांची टीम असते, तिथे दोन फोटो दिलेले जातात जे मी दोन वर्षापूर्वी दिलेले होते. आता कोणी नवीन जाणार असेल तर त्याच्यासाठी सांगेन, एक फ्रंटचा एक साईडचा असे दोन फोटो आपण दिले जातात. ह्या दोन फोटोमध्ये ना ए I S ते पूर्णपणे स्कॅन केलं जातं. ऑइली स्किन, डार्क स्किन, तुमचे कुठलेही प्रॉब्लेम, खूप सारं चॅटिंग आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रॉपर अभ्यास करून तुमचे तरी एक छान असं किट जे आपल्या स्किनच्या हिशोबानं आहे, तुमच्या लक्षात येत असेल स्किनच्या हिशोबानं ते तुम्हाला रिकमेंडेड केलं जातं. एवढ्या सगळ्या प्रोसिजर ज्या आहेत त्या फ्रीमध्ये आहेत, फक्त आपल्याला किटचे पैसे द्यायचे आहेत. माझी स्किन जी आहे व्यवस्थित राहिलेली आहे, कारण का ह्या सगळ्यामुळे माझं स्किन केअर जे आहे ते मिस होतं. कधी बाहेर गेले, कधी काय झालं तर खाणं पिणं अरबड चरबड, जसं आता परवा फेस्टिवलला वगैरे गेलेलो तरीही सगळं बेस्ट आहे. याचं कारण आहे हेच की मी प्रॉपर जे सर्टिफाईड डॉक्टर आहेत त्यांच्याकडून जी मी ट्रीटमेंट घेते किंवा जे मी प्रोडक्ट वापरते, माझं स्किन केअर करते, त्याच्यामुळं हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये पेशन्स गरजेचे आहेत. मी पेशन्स ठेवले तर वेळेला जर बघायला गेलं तर मी माझं जे रुटीन आहे स्किन केअरचं ते मी योग्य वेळी एक व्यवस्थित टाइम ठेवून करत असते. आता माझा बिफोर आणि आफ्टर, ज्या वेळेला मी क्युअर स्किनशी जोडलेली नव्हते तेव्हा माझा फोटो क्युअर स्किन वापरायला लागल्यानंतरची जी माझी त्वचा आहे, स्किन आहे, ती तुम्ही बघू शकता खूप सारा बदल आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे स्पॉट दिसत होते, नंतरच्या ह्याच्यामध्ये स्पॉट जे आहेत ते कमी दिसतात. माझ्या कुठल्या ताईला याचा लाभ घ्यायचा असेल, कुठल्याही स्किनचा प्रॉब्लेम वगैरे असेल तर क्युअर स्किन ॲपची लिंक जी आहे ती मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर तुम्ही सोल्युशन घेऊ शकता. पण हो, जे किट आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे P R A N J L Pranjal शंभर, हा जर तुम्ही कुपन कोड वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल. मी ना पहिला ओढणी पण घेतले, कारण आता जाताना एवढं काय वाटत नाही, येताना एवढी थंडी वाजते, पॅक करायचं. कारण माझं हल्ली झाले त्या निमताळ्या म्हणजे म्हणतात ना पोरांगत, जरा वारं लागलं संध्याकाळचं, जरा कुठं दही वगैरे काय खाल्लं की लगेच घसा पॅक होणं, शक्ती कमी पडत असावी किंवा काहीतरी असेल त्यामुळं. असं आता ही दोघं आहेत घरात, आता यांना घरात सोडून गेलं काय गेलं कशाचं काय प्रॉब्लेम नाही, कारण तिथं बसून सुद्धा मी सी सी टी व्हीमध्ये बघू शकते काय उद्योग सुरू आहेत घरात.
हा मावशांनो, कसे आहात?
आणि थंडी वाजायला लागली.
हे कधीतरी येणारी माणसं आहेत ती. हम्म. त्या पावडर संपले
छोटा पॅकेट घेते यावेळेला.
घेण्यापेक्षा मग आहे असं किलोचं घे ना, किलोचं परवडतंय. अर्धा किलो घेतल्या.
मिल्क पावडर घेतो. असा दोन्हीकडे कॅमेरा पाहिजे होता, एक माझ्याकडचा आणि एक तुमच्याकडचा पाहिजे होता.
आहे की तसं
रिॲक्शन टिपाय आली असते ना, लय बरं झालं. कोणतं नमक खाऊ नका म्हणलं हो? सेंदा नमक घेऊन घ्यायचं ना. मला कमेंट होती परवा हो. कुठलं पापड घेऊ? लिज्जत पापड घेऊ, लिज्जतचा घेऊ का ही दोन्हीपैकी कुठला ब्रँड घेऊ?
आता मला काय माहिती.
हे घेऊन बघते, हे नेत्याच मी कायम.
घे घे. काय नाही, काय प्रॉब्लेम नाही. तू घेऊया काय? नव्वद कॅरेट, नव्वद कॅरेट. हां,
हा एक किलो झाला. हा बस.
एक किलो पाहिजे.
हा आता तुम्हाला कसं कळणार ती किलो आहे का नाही? <laughs> कमी पडला चॅलेंज एक लाखाचं.
चॅलेंज आहे, चॅलेंज. तिकडं तिकडं शंभर घ्या,
हा बघा, हा बघा आले मी.
मागं पुढे शंभर घ्या.
हा
तर त्यांचा अंदाज जो होता तो बरोबर होता. बरोबर बघा, एका किलोला नव्वद ग्रॅम जे आहे ते फक्त एक्स्ट्रा मिळाले. त्यांनी सांगताना सांगितलं होतं कमी जास्त होईल.
हे बघा, गेल्या वेळेला ही डाळ घ्यायची सोडून ती डाळ घेऊन आले मी उडदाची. हे मूग डाळ अर्धा किलो. हां हा ही तूर डाळ. काय झालं वासाचा? हे काय आहे? राळा तांदूळ.
माझ्या हातात जे दिसत आहे ना हे मी घेतलेलं आहे. जे आपण ग्रीन ग्रास जे टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये काही जर अडकलं तर झाडूनही निघत नाही, तर त्याच्यासाठी ते घेतलेलं आहे. आणि तुमच्या दादा बघत होते हे काय आहे नेमकं कशासाठी आहे, तर त्यांना मी सांगत होते की टाचा पायाची घाण वगैरे काढण्यासाठी, म्हणजे आपले पाय क्लीन करण्यासाठी आहे, ते घेतलेलं आहे.
ही ओरिजिनल आपली ॲलोवेरा आहे ना का? वावची आहे ना, वावचीच पाहिजे. म्हणजे ते नाकाचं जे आहे ना वन, एक कमेंट आले मला, नाकाचा जो वन आहे ना त्या वनाला ॲलोवेरा रोज संध्याकाळी झोपताना लावा, तो वन जो आहे ना नाकावरचा तो हळूहळू ही होऊन जाईल. बॉडी स्प्रे बघा, तिकडे लेडीज आहेत वाटतं का? इकडे लेडीज आहेत.
घरात आता ऑलरेडी दोन माझ्याकडे तवे आहेत, जुने आहेत, खूप जुने तवे आहेत, यूट्यूबच्या आधीचे तवे आहेत. मग मी विचार केला एखादा तवा असा चांगल्या क्वालिटीतला घ्यावा, रेग्युलर म्हणजे आपल्याला डोसा वगैरे बनवायला पण येईल, चपातीला पण येईल. पण इथं मी या पोर्शनमध्ये आल्यानंतर भांड्याच्या मला हाकलून काढण्यात आलं की तू कुठलंही काहीही भांडं घेऊ नको, सध्या कुठलीच गरज नाही. त्यामुळे माझा तव्याचा प्लॅन कॅन्सल झाला. पुढे आल्यानं बघितलं ही म्हणले दिसायला खूप छान आहे आणि किंमत जी आहे ते सहाशे म्हणजे एकोणतीस रुपये आहे. बघा म्हणलं तर आपला रेग्युलर जसा असतो ना तसाच पद्धतीनं चपातीचा डबा आहे, वेगळं काही नाही. फक्त आपण म्हणतो ना की दिखाव्याची दुनिया, पण कलर गेला तर काही उपयोग नाही याचा.
हे काय हो, काय काय येईल काय सांगता येत नाही बाबा.
सांगवाच आहे काय?
जसं आता तुम्ही बघताय गौरी गणपती सण झाल्यापासून मी जास्त करून जो किराणा भरायचा असू दे, काही असू दे, आता हां सुरुवातीला घराची खूप सारी शॉपिंग होती, हे घे ते घे भरपूर सारं होतं, त्यामुळे मी बाहेर पडत होते. पण सध्या आता मी कधी कुठल्या जास्त खरेदीला वगैरे जात नाही आहे. म्हणजे किराणा वगैरे असेल ते तुमच्या दादा तिथल्या तिथंच टेकीटच्या कडेलाच काम सुरू असल्यामुळे तिथल्या तिथं घेऊन येतात. आणि वाण घ्यायचं म्हणून आले, पण एवढं डोकं चालायचं बंद होते ना की वाणमध्ये द्यायचं काय. बऱ्याच वेळेला डोक्यात असा विचार येतो ना की चला हळदी कुंकू आहे, मग हळदी कुंकवासंदर्भातच दिलं गेलं पाहिजे, असा पण विचार येतो. नंतर असं पण विचार येतो की यार त्यांना ते वापरता आलं पाहिजे, त्याचा काहीतरी वापर होणं गरजेचं आहे, असा पण आपल्या डोक्यामध्ये विचार येतो ना. आता इथं बघायला गेलं तर प्लास्टिक, सगळ्यात जास्त प्लास्टिक. आणि मी जर ते आणि प्लास्टिकचे डबे वगैरे जर घेऊन आले असते तर तुमच्या कमेंट भरपूर आले असत्या मला की ताई प्लास्टिक कशाला आणलं, प्लास्टिकच्या वाटणीचं दुसरं काय तर आणायला पाहिजे होतं. कारण स्वतःच आता मी घरामध्ये कुठलेही प्लास्टिकचे डबे वगैरे, प्लास्टिकची भांडीच बंद करून टाकलेले आहेत. त्यामुळे देताना पण दुसऱ्याला म्हणले चला प्लास्टिकचे डबे वगैरे काही देण्यापेक्षा कोणाला पण स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली मूर्ती किंवा वटवृक्ष जर पाहिजे असेल तर इथे तुम्हाला मिळून जाईल. माझ्या पाठीमागे बघू शकता जिथे हेल्मेट आहेत ना त्याच्या कडेला खूप सुंदर अगदी कोरीव रेखीव. आता प्राईज मला काय माहीत नाही, मी काय बघितलं नाही प्राईज किती आहे काय आहे, पण इथं टेकीटमध्ये, हे टेकीट कुठं आलं तर कणेरीमध्ये आलं. जे कणेरी मठ वगैरे बघायला येतात ना त्यांना माहीत आहे. तर त्या कणेरीमध्येच टेकीट आहे, तिथे तुम्हाला ही मूर्ती असू दे वटवृक्ष असू दे मिळून जाईल.
दीदी तो गेलो.
मॅटमध्ये आहे काय? मॅटमध्ये कोणते? कितीला आहे त्या?
पंचेचाळीस.
प्राइस किती दाखव दाखव ना. हा एरिया जो आहे ना, हा एरिया त्यांनी नवीन केलेला होता, म्हणून म्हटलं चला बघावं इथं काय काय मिळतंय काय काय नाही आहे. तर आता बऱ्याचशा गोष्टी सणासुदीचे दिवस आले ना, व्हरायटी पण ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणात असतात.
मला पाच मिनिटं वाटलेलं इकडं काच आहे, तुम्ही कुठं काचत चाललाय? <laughs> चलो.
बाहेरच नवीन स्टॉल लागलेला आहे, याच्यामध्ये र ऊसाचा रस जो आहे तो दिला जातो. आता तुरंत सुरू झालेला आहे, म्हणून म्हटले यांची टेस्ट कशी आहे ती पण बघावं.
तर चला मी आले घरी.
दोन रुपयाच्या कुंकूच्या पुडावरून डायरेक्ट भांडे.
जवळजवळ सा साडे साडेनऊ वाजलेले. चूप हातात घेऊन म्हणते काय वाण देणार आहे काय? आला रिप्लाय आला का? हे घेतलं वाणासाठी. ह्याला काय म्हणतो आपण, ह्याला काय म्हणायचं? ही धडवाटी पण नाही, कारण हे एवढं आहे. सर्विंग डिश म्हणू शकतो आपण, भाज्या विज्या काढून ठेवायला वगैरे. तर हे मी घेतलेले आहेत. हे मी किती घेतलेले आहेत तर पंधरा घेतलेले आहेत. आता कोण किती येणार काय येणार मला माहीत नाही आहे, कारण इथली म्हणजे इथं ह्या एरियामध्ये आता तिथं कसं होतं, तिथं फिक्स माहीत होतं की बाबा हा किती येऊ शकतात. या एरियामध्ये असा एवढा काय अंदाज नाही की कोण संक्रांत करतं, किती जण संग मानतात, कारण बऱ्याच जणांच्यात वौसा वगैरे असतं नसतं असं काय आता माहीत नाही ह्या सणाचं इथं कसं आहे काय. त्या हिशोबाने मी जे जे आत्तापर्यंत माझ्यात येतात किंवा मी ज्यांच्यात जाते किंवा जे आहेत ओळखीचे वगैरे, ह्या हिशोबानं मी आता हे पंधरा घेतलेले आहेत. मला हे टेकीटला टेकीटला क किती रुपयाला बसलं तर साठ रुपयाला, एक रुपया कमी साठ रुपयाला एक बसलेला आहे. खूप असं विचार येत होता काय घ्यायचं काय घ्यायचं, मग पंचपाळं होती आणि खूप सारं प्लास्टिकचे डबे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण प्लास्टिकचे डबे वगैरे नको म्हणलं. राहिली गोष्ट ती पन्नास रुपयाला पंचपाळे खूप छान आले ते आता, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन आहेत, पण ते पहिल्यापासूनच आहेत. आता थोडंसं त्यांनी वेगळं पण ॲड करून पन्नास रुपये तीस रुपये असे पण आहेत पंचपाळ. विचार केला गेल्या वर्षी पण आपण पंचपाळच दिलेलं होतं, मग काय द्यावं, वाट्या प्लेटा भांडी ती थोडीफार रेग्युलर यूजमध्ये येऊ शकतात, पण पंचपाळ आता समजा गेल्या वर्षी ज्याला दिलेलं आहे त्याला यावर्षी जर दिलं ते कुठेतरी एका कोपऱ्यात पडून राहते. मग या हिशोबानं आम्ही हे घेतलेलं आहे. असो, हे आहे माझं संक्रांतीचं वाण. बाकी ते सुगड वगैरे जे काय असतं ना आपली लोटकी बोळकी वगैरे ते काहीच मिळालं नाही, कारण तिथं त्या गोष्टी काहीच नव्हत्या. आता हे ते जे साहित्य आहे ते माझ्या मते दारावर जर विकाय आलं, बाकीचं मग जे काही रेग्युलर बाजार वगैरे आणलेलं आहे, बाकी सगळं ते रेग्युलर आणलेलं आहे. आता ते काढत नाही, कारण मी व्हिडिओचा एंड करते, कारण इथून पुढं अजून मला थोडंसं स्वयंपाकाचं बघून बाकीची पण कामं आहेत. तर मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.